शिक्षकांच्या केसेस न्यायालयात चालवताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव देखील आले, वेगवेगळे प्रयोग देखील आम्ही केलेले आहेत. आतापर्यंत सुमारे 500पेक्षा अधिक केसेस मी चालवलेल्या आहेत, परंतु त्यात अनेक वेगवेगळे प्रयोग करताना असं निदर्शनास आलं की आम्ही शिक्षणाधिकारी यांना अटक करण्याची संपूर्ण कायद्यात किंवा न्यायाधिकरणात देखील कुठलीही तरतूद नाही, तरी देखील आम्ही न्यायालयातील अत्यंत वेगवेगळ्या कायद्यांचा अभ्यास करून अशी एक केस तयार केली होती की धुळ्यातील शिक्षणाधिकारी सखाराम वसावे यांना न्यायाधिकरण कोर्टाच्या आदेशाने अटक करण्यात आली होती. शिक्षणाधिकाऱ्यांना अटक करण्याची, न्यायाधिकरण कोर्टाच्या आदेशाने अटक करण्याची अशी मला वाटतं महाराष्ट्रातील पहिलीच घटना ती असेल. ती केस देखील आम्ही चालवलेली आहे. तसेच शिक्षण उपसंचालक यांना काही दंडाची शिक्षा, साधारणपणे 1 लाख रुपये दंडाची शिक्षा आणि त्यांची सर्व्हिस बुकमध्ये त्याची नोंद करणे अशा प्रकारची देखील केस आम्ही पूर्णपणे चालवलेली आहे. आणि तत्कालीन शिक्षण उपसंचालक जे असतील त्यांना न्यायालयाने दंडाची शिक्षा देखील ठोठावली होती आणि त्यांची सर्व्हिस बुकमध्ये एंट्री देखील झाली आहे. या महाराष्ट्रातल्या अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि गाजलेल्या केसेस आहे आणि हे प्रयोग साधारणपणे इतर कुठल्याही केसमध्ये झालेले नाही. महत्त्वाचं असं आहे की शिक्षकाचा न्यायाधिकरणाने जरी निकाल दिला, त्याला कामावर हजर करण्याचे सगळे आदेश केले आणि जर न्यायालयाने तो आदेश पाळला नाही तर कंटेमची अशी कठोर तरतूद आपल्या कायद्यात नाही की त्याच्यावर न्यायालयाचा अवमान केला, न्यायालयाचा आदेश त्याने पाळला नाही म्हणून त्याच्यावर काही कठोर कारवाई करावी अशी तरतूद आपल्या कायद्यात आतापर्यंत नव्हती. काही वर्षापूर्वी ही तरतूद जी आहे कंटेमची ती कलम 13मध्ये आहे. काही वर्षापूर्वी कलम 13मध्ये एक दुरुस्ती आली. ती दुरुस्ती आली आणि तिच्यात असं दुरुस्ती करण्यात आली की जर त्या संस्थाचालकाने कंटेम केलेलं आहे, न्यायाधिकरणाचे आदेशांचं पालन केलेलं नाही असं निदर्शनास आलं तर त्या संस्थाचालकाला किंवा त्या संबंधित आरोपींना शिक्षा आणि दंड अशा प्रकारची तरतूद दुरुस्ती या कायद्यात आली कलम 13ची. परंतु कलम 13मध्ये ही दुरुस्ती आल्यानंतर आजपर्यंत ही दुरुस्ती यायला आता माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 10 वर्ष झालेले आहेत, पण ही दुरुस्ती आल्यानंतर आजपर्यंत कोणत्याही संस्थाचालकाला अशा प्रकारची अटक किंवा दंड झाल्याचं न्यायाधिकरण कोर्टामध्ये घडलेलं नाही. त्याचं कारण असं की केवळ दुरुस्ती आली, त्याची अंमलबजावणी करण्याची प्रोव्हिजन कुठेही केलेली नाही आणि त्याला कंटेम केलेलं आहे, न्यायालयाचा अवमान केला आहे हे जरी न्यायाधिकरणाच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी त्याला शिक्षा देण्याचा प्रयत्न केला तर शिक्षा देण्यासाठी, त्याला ताब्यात घेण्यासाठी किंवा ते अटक वॉरंट किंवा पोलीस यंत्रणा ही राबवण्यासाठी शाळा न्यायाधिकरणाकडे अधिकार नाही. शाळा न्यायाधिकरणाच्या पीठासीन अधिकारी जे न्यायाधीश आहे त्यांना पोलीस यंत्रणेचे अधिकार नाही, फौजदारीचे अधिकार दिलेले नाही. त्यामुळे आपण कायद्यात दुरुस्ती केली, परंतु त्याच्या अंमलबजावणीसाठी जी काही यंत्रणा असते त्याबद्दल कोणतीही प्रोव्हिजन केलेली नाही आणि म्हणून ती दुरुस्ती आतापर्यंत बोथट झालेली आहे, कारण त्याप्रमाणे कुठलीही कार्यवाही झाली नाही. परंतु त्याच्यात देखील आम्ही एक वेगळा मार्ग काढून आम्ही एक वेगळं ऑनरेबल हायकोर्टला की न्यायालयाचा आदेशाचा त्याने अवमान केला आणि त्याने फौजदारी स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे, कारण CrPCमध्ये असं आहे की IPC खाली जे काही कलम असेल त्याच्याप्रमाणे काही गुन्हा केला तर त्याचा एक वेगळी प्रोसिजर आहे आणि IPC व्यतिरिक्त इतर कायद्यामध्ये जर तरतूद असेल आणि त्याखाली जर त्याने काही गुन्हा केला असेल तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा करण्याची तरतूद CrPCमध्ये आहे. आणि मी स्वतः असा आगळावेगळा प्रयोग केला आणि कलम 13प्रमाणे शाळा न्यायाधिकरणाच्या त्या कंटेममध्ये कुठलीही तरतूद नसताना आम्ही असं केलं की संस्थाचालकाने न्यायाधिकरणाच्या आदेशाचं पालन केलं नाही म्हणून तिथल्या संबंधित फौजदारी कोर्टामध्ये आम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आणि संस्थाचालकांना आरोपी केलं. हा फिर्यादी झाला आणि यांनी IPC शिवाय इतर कायद्याचा भंग केलेला आहे आणि इतर कायद्याचा त्यांनी गुन्हा केलेला आहे. अशा प्रकारचा फौजदारी गुन्हा आम्ही दाखल केला. नंदुरबार कोर्टाची केस आहे आणि ती आगळी वेगळी केस ऐतिहासिक अशी झाली की ही केस फौजदारी चालली, गुन्हा संपूर्णपणे चालला, आरोपी फिर्यादी यांच्या जाबजबाना झाल्या आणि त्या संस्थाचालकाला शिक्षा करण्यात आलेली आहे. ही शिक्षा त्याने डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये अपील केलं तरी देखील ही शिक्षा कायम करण्यात आली. आणि मग आम्ही शाळा न्यायाधिकरणाच्या कायद्यात तरतूद नसताना देखील एखाद्या संस्थाचालकाला शिक्षा करण्यापर्यंत आम्ही केस चालवली. असे आगळेवेगळे प्रयोग आम्ही केसेसमध्ये केले आहे. नुकतंच आत्ताची जर आपण एक केस बघितली तर एका कर्मचाऱ्याने, एका संस्थाचालकाने त्या कर्मचाऱ्याला काढून त्याच्या जागेवर त्यांची सून किंवा मुलगी यांना भरती केलेलं होतं आणि त्या कर्मचाऱ्याच्या बाजूने आम्ही लढलो, हायकोर्टपर्यंत लढलो, सुप्रीम कोर्टपर्यंत लढलो, सगळे निकाल त्या कर्मचाऱ्याच्या बाजूने लागले. परंतु संस्थाचालकाने काही ऐकलं नाही आणि या कर्मचाऱ्याला कामावर घेतलं नाही आणि त्याच्या काय घरची मंडळीची काय भरती केली असेल नातेवाईक, त्यांना तसंच ठेवलं त्यांनी. आणि शेवटी आत्ता ऑनरेबल हायकोर्टने आदेश केले की आमच्या हायकोर्टचे आदेश देखील तुम्ही पाळत नाही आहे, म्हणून त्यांना अटकेचा वॉरंट काढला. आणि आत्ता म्हणजे ही आत्ताची ताजी घटना आहे की आजही ते संस्थाचालक आणि त्यांचा मुख्याध्यापक हे औरंगाबादच्या जेलमध्ये आहेत आणि प्रकरण अद्यापही पेंडिंग आहे. हे देखील प्रकरण आम्ही आमच्या पद्धतीने हाताळलेलं आहे. म्हणजे कायद्यात जरी त्रुटी असल्या तरी त्या कायद्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षकांसाठी, शिक्षकांच्या फायद्यासाठी पळवाटा काढून आम्ही शिक्षकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे वेगवेगळे प्रयोग आम्ही केलेले आहेत आणि त्यामुळे असेच प्रकारचे प्रयोग आपल्याला विधान भवनात करायचे आहे, अशाच प्रकारचे प्रयोग आपल्याला प्रशासकीय लेवललाही करायचे आहे. आणि म्हणून मला आमदार म्हणून जर आपण पाठवलं तर मी शिक्षकांना वेगवेगळ्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि माझी लढाई अशीच चालू ठेवेल. म्हणून शिक्षकांनी मला ही संधी द्यावी असं मला वाटतं.